मौजे डोंगराळे येथील चिमुकलीवर अत्याचार प्रकरणी कठोर कारवाईची मागणी. सराफा सुवर्णकार असोसिएशनतर्फे चिमुकलीला श्रद्धांजली. रिसोड मौजे डोंगराळे, जिल्हा नाशिक येथील चार वर्षीय चिमुकलीवर क्रूर अत्याचार प्रकरणी परिसर हादरून गेला आहे. या अमानुष कृत्याचा सर्वत्र तीव्र निषेध होत असून आरोपी नरधामास कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. या निषेधार्थ रिसोड तसेच आसपासच्या व्यापारी वर्गाने एकजुटता दाखवत दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी साडेसात वाजता रिसोड सुवर्णकार व सराफा असोसिएशनतर्फे चिमुकलीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. रिसोड शहरातील सराफा लाईनमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. यावेळी सुवर्णकार सराफा असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य, परिसरातील नागरिक, महिला, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक सराफा असोसिएशनच्या वतीने मेणबत्ती प्रज्वलित करून दोन मिनिटे मौन पाळत पीडित आत्म्यास श्रद्धांजली वाहिली. यावेळी वक्त्यांनी अशा घृणास्पद कार्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. समाजात वाढत्या अत्याचाराच्या घटनांना रोखण्यासाठी कठोर कायदे आणि जलद न्यायाची आवश्यकता असल्याचेही मतही यावेळी व्यक्त करण्यात आले. आरोपीला कठोर शिक्षा मिळाल्याशिवाय समाजात योग्य संदेश जाणार नाही अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. या दुःखद प्रसंगामुळे परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र तिरस्काराची लाट आहे. चिमुकल्याच्या कुटुंबियाप्रती सहवेदना व्यक्त करत समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन अशा अमानुष प्रवृत्तीला आळा घालण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले.
आपण सर्वांना माहीतच आहे की अ, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याअंतर्गत येत असलेल्या एका गावात चार वर्षीय चिमुकलीवर एक अतिप्रसंग होऊन त्या नरधामाने सदर मुलीची निर्घृण हत्या केली. अंगावर शहाऱ्या आणणारा असा हा एक अ, घटनाक्रम व मनस्ताप येणारा असा घटनाक्रम आज प्रत्येक समाज, जाती व धर्माच्या नागरिकांमधून एक तीव्र संतोष अ, संताप व्यक्त होत आहे आणि सदर नरधामाला कठोरच्या कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आज अ, आपण बघता की या ठिकाणी अ, एक अ, श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केले गेलेला आहे अ, सुवर्णकार अ, असोसिएशनकडून. तर या ठिकाणी एक आयोजकासोबत आपण बोलणार आहोत. तर अ, आपण अ, सांगसाल की हे ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण काय संदेश देणार अ, शासनाला?
मी फक्त एकच समाजाला व आणि पूर्ण शासनाला एक संदेश देत आहे की ही मुलगी जी जिला खाण्याचं पण सुद्धा हे नव्हतं, तिला खा आपलं हे करणं पडत होतं आणि एवढीशा छोट्याशा बाळाला त्या नराधमाने तिच्यावर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली. मी शासनाला एकच माझी विनंती आहे की हा खटला तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्ट किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही त्याला सजा झाली पाहिजेत आणि त्याला फासावर लटकवलं पाहिजेत, अशी मी शासनाला विनंती करेल.
अत्यंत तीव्र व कडक शब्दात अ, जे यांनी एक मागणी केली. आपल्यासोबत पुन्हा एक अ, सुवर्णकार आहेत जे या ठिकाणी बहुतांश आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एक अ,
या कारवाईबद्दल कठोरसे कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशी सगळी आमच्या समाजाच्या वतीने, हिंदू बांधवाच्या वतीने ही विनंती आहे. धन्यवाद.
हे जे प्रकार असे जे घडतात स- समाजामध्ये, याच्यावर काहीतरी एक विशेष प्रकारचा कायदा सरकारनं आणायला पाहिजे आणि त्या आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा त्याला देण्यात यावी, म्हणजे जेणेकरून असे गुन्हे वा पुन्हा पुन्हा होणार नाहीत आणि त्या आरोपीला कायद्याचा वचक बसू शकेल.
पुन्हा पुन्हा असे गुन्हे होऊ नये या संदर्भात एक कठोर कायदा अ, करण्यात यावा अशी मागणी सराफा असोसिएशनच्या वतीने करण्यात येत आहे. आपल्या या ठिकाणी काही महिला भगिनीसुद्धा श्रद्धांजली देण्यासाठी येल्या आलेल्या आहेत. एक महिला जी असते ती महिलासुद्धा एका महिलेची जी जाण असते ती महिलेलाच असते. आपण या ठिकाणी आलेल्या ग- एका भगिनीला अ, बोलू इच्छितो की काय म्हणसाल तुम्ही या घटनेवर, काय आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, या घटनेवर तर त्याला कडकच शिक्षा झाली पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की त्याचं पहिले मेन पॉईंट कापून टाकायचा, नंतर त्याला फाशी द्या म्हणा आरामशीर एका महिन्याने. पहिले त्याचं मेन म्हणजे सर्वाला स हे होऊन जाईल, सबक शिकून जातील सगळे की असं केल्यानं आपल्यासोबत असं होते. हे काय करतात, सहा महिने ठेवतात, दहा महिने ठेवतात, नंतर सोडून देतात. हे व्हायला नाही पाहिजे. हे होत आहे म्हणूनच हे वारंवार अशा घटना घडत आहे. हे नाही व्हायला पाहिजे. आमची हात जोडून विनंती आहे शासनाला म्हणा, समाजाला म्हणा किंवा सरकारला सांगायची इच्छा आहे माझी अशी की बस त्याचा तोच इलाज आहे, मी जे सांगितलं ते.
ताईने ज्या शब्दात अ, सांगितलं की अत्यंत जो मेन पार्ट आहे तो तोच कापून टाकावा आणि अ, अशी महिलांकडून जी मागणी होत आहे की अशा या नरधमाला भर चौकात व अ, अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी अ, बिना कपडा असं टाकून अ, फाशी देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. वतन न्यूजसाठी शेख अन्सारुद्दीन, रिसोड, जिल्हा वाशिम.